बोलताय.
मम्मीने मला रात्रभर झोपून नाही दिला, नुसती खराटे मारत होती, अशी करत होती. मी बोलतो आजपासून वेगळा झोपन बोलतो, सेपरेट एकटाच.
दर्शू दर्शू कशी करीत होती मी?
कशी मम्मी करत होती?
कशी करत होती? हा, अशी अशी मी करत होती. वा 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 वा.
अशी करत होती, तुला झोपच नाही आली तुला.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात सगळेजण? आणि welcome back to my channel. तर आज आहे शुक्रवार, आज आहे जुम्माचा दिवस, आज सुट्टीचा दिवस मस्कतमध्ये, आज उद्या. आणि दर्शला तर काय सुट्टीच लागले बाबा कालपासून, त्याच्या काय मुळे काय विचारूच नका. नुसता घरामध्ये लुडबुड लुडबुड लुडबुड. हां, पण मला एक मदत करतो की दिवसभर कसा तो अखंड दिवा असतो ना दिवसाचा, तो चालू ठेवायचा असतो. त्याच्यामध्ये म्हणजे तूप या आपण तेल टाकतो तो लक्ष ठेवायचा असतो. त्याचबरोबर अगरबत्ती संपली का नाही, मग माझा दर्श तोच काम करत असतो. हां, मग मी अगरबत्ती संपली, <laughs> तो अगरबत्ती बोलतो, मग मी आग विझाली, आग विझाली, मग मी आता लावतो. दिवसभरात तो तिथंच असतो बसलेला. आणि मग हे कर, मग मी बाकीचे समजा घरातले काही कामं असलं तर ते आवरत असते. तर असं, तर आज सुट्टीचा दिवस, त्याच्यामुळे आज मला पण आज उशीर झाला उठायला. तर जरा दर्श रात्रभर झोपला नाही. काल जरा संध्याकाळचा लवकर झोपलेला. संध्याकाळी जो झोपला तो जरा उशिरा उठला, त्याच्यामुळं जेवण वगैरे झालं आणि मग रात्री लेट झोपला. हा टॉवेल देऊ ना तुला? थांब, मी देते टॉवेल. आणि मग रात्र झोपला नाही, मग सकाळी झोप लागली. मी ही दोघं उठून परत खेळायला गेली. ती पण आता आली आणि ती आली आणि मग मी पण
काय झालं?
देवपूजा झाली माझी पण. आणि सचिनने सगळे भांडी घासून काढली देवाची, जी मी ठेवली ती सगळी भांडी इथं आहेत, त्याने घासून ठेवलीत. आता त्यांना तिकडे उकडी मारून ठेवते मी. शुक्रवारी खेळण्याचा दिवस असतो, मग काय दोघांचा काय विचारायलाच नको. ऊन चांगला पडला आज बाहेर, खरोखर सांगते, नाही तर 2 दिवस ऊन असा चांगला नव्हता, पूर्ण थंडी थंडी वाटायची, पण आज बऱ्यापैकी आहे वातावरण. काय?
बोलतोय, मम्मीने मला रात्रभर झोपून नाही दिला, नुसती खराटे मारत होती, अशी करत होती. मी बोलतो आजपासून वेगळा झोपन बोलतो, सेपरेट एकटाच.
दर्शू दर्शू कशी करीत होती मी?
कशी मम्मी करत होती?
कशी करत होती? हा, अशी अशी मी करत होती. वा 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 वा.
अशी करत होती, तुला झोपच नाही आली तुला. मग आजपासून झोपशील तिच्या पुढ्यात? नाही ना सेपरेट झोपशील ना?
तू जाणार आहेस सेपरेट झोपायला, गंमत बघ फक्त त्याची तू. आणि तो रात्री मला काय बोलतो माहितीये?
पप्पानी झोपू नाही दिला.
नाही, मला वॉशरूमला जायचं, माझ्यासोबत वॉशरूमला येशील, ते झाला मला भीती वाटते, मग तू माझ्याकडे तोंड करशील, मग पप्पाला सांग, पप्पा तिकडे खराटे रात्रभर, म्हणजे तुम्ही जायपर्यंत तू गेलास ना वॉशरूमला, त्याच्यानंतर तोनी बघितलं आणि पप्पा कुठे दिसेना म्हणून तो गेला, आलेला ना तिथे ठोकायला.
हा.
मग तेव्हा मी झोपली. म्हणजे तू कितीला उठलेला असतो तो, त्याच्यामुळे आज मला उठायला जाम उशीर झाला.
5:30ला.
5:30. हा मग बरोबर तुम्ही लवकर गेला का जरा 6ला?
6:20ला गेलो.
6:20ला. आणि हा ठोंब्या दोघांची पण खोटी खोटी नावं सांगतो, झोपत नाही स्वतः, संध्याकाळी का लवकर झोपलेला.
आणि तिथे बेडवरती असा पडलो होतो. हा पूर्ण माझ्या बाजूला असा असा कोण करतोय बघतोय तर हा लाईट नव्हती चालू केलेली.
<laughs> हा मग तीच त्याचं तसंच असतं एकदम. झाली देवाची पूजा आणि जरा आज उठायला थोडा उशीर झाला, जास्तच उशीर झाला. उठल्यावरती मग कचरा एवढा घराचा, सगळ्या गोष्टी टाइम जातो. मी आज पोपटांना खायला पण घातला पहिला, पाणी तापत नाही लवकर, मी कधी चालू केलंय तो, जाम टाइम जातोय आता पाणी हे व्हायला. मी गेले अंघोळ तरी पण तो काय गरम नव्हता.
सिप सप्पा सिप सप्पा.
<clears throat> देवाची भांडी पण आता सचिननेच क्लीन केलीत आहे ना सचिन, त्यानेच क्लीन केलं ना. तर त्यांना मी पोपडी टाकून ठेवते सुकायला चांगली. पूजेचा जो काय वस्त्र बिस्त्र जे काय होतं ते पण मी धुवून टाकून दिलं. कामं उठल्यावरती पटापट होतात, मग जरा लेट उठली ना मग थोडी लेट लेट कामं व्हायला सुरुवात होतं.
कपडे झाला कपडे.
जेवण काय बनवायचं आहे फणी, आज माझी सुट्टी, आज तुझा कामाचा दिवस घरचा, काय करणार तू, काय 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 कर.
काय तुम्ही संध्याकाळी भाजी संध्याकाळी बनवायची टाइम आहे.
संध्याकाळी चिकन पुरी नक्की बनवणार तुम्ही.
आटा आहे लावलेला, पराठा बनवूया, भाजी बिजी आहे, मी देता तुला जा.
चालेल. संध्याकाळी मग काय बनवायचं ते मी बघ.
कॉफी मम्मी, उद्या रात्री चिकन आणि पुरी.
ठीक आहे, चिकन ने पुरी. तुझ्या तोंडाला चवी पण काय दिवसेंदिवस वाढत चालले इथे एकदम चवी पण त्याच्या.
अरे नागड्या इथं असा ना.
आज राघू महिन्याला पण सुट्टी आहे तुझ्या.
खिलौने माझी थंडी. आता हात बसला पिकान.
<laughs> चालेल तर समजेल पिकाचू. मबरूक मबरूक आहे तो मबरूक.
कोण हा आणि हजारो काय?
मग त्यांना पण ऊन लागायला पाहिजे ना, दुपारची गाड्या पाहिजे, मग ऊन असतो इथं, त्यांना पण बरं वाटेल. बघ त्याला, बघ त्याला, बघ किती मजा येते बघ बाहेर बाहेर.
काय मम्मी, 2 मिनिटं इथं राहू दे, त्यांचं तिथं तिथं घेऊन जाईन, असं बंद करीन आणि त्यांना दोन वेळा करीन.
नंतर ठीक आहे,
ठीक आहे? दाराचं उघडून फ्लाय करून बाहेर जाईल.
ठीक आहे.
दाराचं उघडून दोन्हीला फोडली जात.
पप्पा, हा बघ आला. पप्पू, पप्पू, बघ पप्पू.
हाऊसला.
त्याला बाहेर पाडायचंय. बघ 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 कसं तडपडतंय. बघ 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 बघ, हा बघ हा बघ हा बघ हा बघ.
कुठं आला पप्पू? बघ पप्पू, बघ पप्पू, पप्पा, हा बघ, पप्पू.
कसं असं सर्व खाल्लं नाही.
आता टाकलं मी, तू आलास तेव्हाच टाकलं दोघांना मी.
हा, मग
पप्पू,
तो तो शोधून हो
चहा ठेवले, चहा ठेवलेस?
पप्पू,
चाटवलं.
बंद केलीस?
बंद केले.
बघ.
कुठे चाललेस रिंकू?
मी एकटीच नाही चालले, सगळे चालले.
हा, मी फक्त सोबत येते तुमच्या.
रिंकू चालले ते. हो हो, तू कॅशियर आहेस आमचा.
हा.
ऑफिसमध्ये पण अकाउंट टाक टूक टाक टूक, इथं पण तोच करायचं, टाक टूक टाक टूक.
हम्म.
तो स्कर्ट आहे तो चेंज करायला घेतोय, कारण तो बोलला ना 15 डेजचा आहे एक्सचेंज ऑफर, मग तो घेतोय.
हम्म.
तो आहे बरोबर, कमरेला लूज आहे, म्हणजे इलास्टिक बरोबर नाही त्याचा, आणि प्लस हे ती प्रिंट आहे तिची क्रॉस अशी झालेली. नाही का पर्स घेतो, बट माझा कॅशियर तो तो जिंदाबाद. हा फक्त नावाला असा घ्यायचा असतो, बाकी आपला नवरा असतो जोडीला, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तू शूज घातलीस? जा जा पटकन पटकन शूज घाल. ती तिथली नको, ती ती ब्लॅक कलरची शूज घाल, त्याच्यावरती ब्लॅक कलरची चांगली दिसते शूज. जा टॉप्स घाल आणि शूज घाल. मी बॅचेत घेतला, चल बंद करते. ह्याला एक असं हे मारायला लागतं. चहा भरून घेते मी कपामध्ये, गॅसवर ठेवलाय. काहीतरी मग खायला घे तुम्हाला. चल या. चांगले आहे काय हसता येईल ह्याला, ह्याला बरे हसायला येतं चायचा.
मग दाखव. माझ्या बायकोच्या हाताची चाय म्हणजे
गोड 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 गोड. बाबा कुठं जायचं लवकर विचार केला ना कधी काय होत नाही, अजिबात नाही. आपण बनवता इथं सगळं जेवण थोडा आहे, संध्याकाळी मग तुम्हाला दोघांनाच बनवतो काहीतरी.
कप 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 कप.
आमलेट बिमलेट टाकेन मग संध्याकाळी, नाही तर अंडा देईन बनवून. कढी, अंड्याची कढी. चला थोडी शॉपिंग करायला जातोय, थोडी कोणाला काहीतरी घेऊन द्यायचं आहे, तर एक दोन ठिकाणावरती जायचं आहे वेगवेगळ्या ज्या गोष्टी भेटतात त्या, तर त्या गोष्टी घेऊन मग पॅक करून द्यायच्या आहेत. तर त्यासाठीच सिग्नल लागलंय, सिग्नल सिग्नल लागलंय, सिग्नल वंदे सुटला सिग्नल, सुटलो सुटलो सिग्नल सुटलो, आता आपला सुटेल.
दर्शू, तुला थंडी लागते? आमच्यात एकच मेवच माणूस आहे, त्याला थंडी नाही लागत अजिबात, बिना थंडीचा आहे तो. बॉम्ब बॉम्ब बॉम्ब. संध्याकाळी इकडे लाईन जास्त होतं, कारण सूक आहे ना, तर भरपूर सिग्नलला बरीच गर्दी होतं, ट्रॅफिक जाम होतं एकदम. हे बाई, इकडनं बसले डोंगर दिसतंय. तिथं काय करतेस तू? हा शेंब्या. इकडे डोंगर उंच आहेत म्हणून इकडं सूर्याचा प्रकाश येत नाही बघा. वरती वरती दिसेल तुम्हाला, पण इकडं खाली दिसणार ना, पूर्ण काळोख आहे. इकडं सगळं असाच आहे, उंच उंच डोंगरामुळं प्रकाश येत नाही आतमध्ये पर्यंत. कुठला आहे?
माहितीच आहे.
नायकीचा आहे, चांगलं आहे, पण वेगवेगळे आहे तिथं पण.
40% ऑफ आहे.
40% ऑफ, 40% ऑफ लावून ते प्राईज आले.
नाही, ते प्राईस आहे मेन, त्याच्यानंतर 40% ऑफ. घेऊ काय?
घे बघ, स्पोर्ट शूज, स्पोर्ट शूज सारखं. हे तर नो ऑफ आहे. travel च्या हिशोबाने बॅग चांगले आहेत. दर्शो का करतो? आताच मार्केटमधून आलो आणि जास्त लांब नाही गेलो. जायचं होतं एक दोन शॉपमध्ये, पण नंतर मला स्वतःलाच एक शॉपमध्ये गेल्याच्या नंतर जिथं काय घ्यायचं होतं ते घेतलं. नंतर असा ताप भरायला लागला ना आणि पाय दुखायला लागले अक्षरशः. जातेवेळी काय नव्हतं, पण नंतर जास्त त्रास व्हायला लागला. मी म्हटलं आता नाही कुठं जायचं, टाईम बराच होता. आता जवळपास 7:30 वाजून गेलेत. आम्ही 7ला आलो घरी. मी म्हटलं चला लवकर आले. दर्श माझा बघा, आल्या आल्या झोपला, कपडे चेंज केले आणि डोळे पण लाल झाले दिसते.
देवाची पूजा करायची होती, संध्याकाळची बत्ती लावायची होती दिवा, तर ती पण लावली. आणि सचिन जेवणाच्या पाठी लागले. जेवणाच्या पाठी मला आहे ते दर्शला अंडा पाहिजे बॉईल करून, तर तो देते. आणि मी पण घरी आता काय काय थोडं थोडं सामान आणलेलं आहे, तो तोच आवरून ठेवतोय. आज अंडा आम्हाला जरा स्वस्त भेटला. कितीला होता सचिन?
1 रियाल 200.
हां, 1 रियाल 200ला होता. चांगला आहे. असा अंडा अचानक मागे भाव वाढलेले, 1 रियाल 600, 1 रियाल 700, त्याच्या आतमध्ये म्हणजे हां, 1 रियाल 900 पण, पण कमीत कमीला 1 रियाल 600ला भेटायचा आहे.
1 रियाल 600. 1 रियाल 900 पण.
बघा इकडे ह्यांचा आवाज चालू झाला. आणि ही मस्त आम्हाला कांद्याची पात भेटली. हिची चटणी पण चांगली लागते. विचार करते आता सुट्टी आहे.
100 पैशाला.
हां, 100 पैशाला भेटली. ह्याचे 3 भाग होतील आणि हे खाली कांदे पण नसतात आणि एवढी लांब पण नसते, फक्त एवढीच असते. आणि ह्याची ह्या एकाच्या 3 जुड्या होतील. ते मग लुलूला 85 पैशाला असतात, म्हणजे किती 15 पैसे कमी नाही तर 100 पैशालाच. मग ही चांगली भेटली. याची चटणी किंवा कशा भाजी बिजी टाकायला चांगलं होतं.